काय करायचं झालं नाही.
काय नाही
तेव्हापासून माझा टर्निंग पॉईंट म्हणला तरी झालं.
बरोबर.
सेम तुमच्याकडे स्टोरी.
हा. मग माझा हा बॅकअप प्लॅन होता तयार की मी भरती करायचो पण इकडून एज्युकेशन पण करायचो किंवा इकडून नोकरीसाठी प्रयत्न करायचो, टायपिंगचे क्लासेस, कोर्सेस, या सगळ्या गोष्टी सायमल्टेनियसली चालत गेलो.
हा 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 बरोबर. हा हा चालेल.
पण तिकडे नाही झालं तरी मग माझा इकडून मी वर आलो. म्हटलं आता इथं आपल्याला इम्प्रूव्ह करण्यासाठी मग मी पहिला ब्रेक दोन हजार चौदाला सिंगापूरचा मिळाला.
हा विप- हा.
त्याच्यानंतर मग मलेशियाला होतो सहा महिने.
सिंगापूरला किती दिवस?
सिंगापूरला तीन चार महिने होतो.
तीन चार महिने.
हा, नंतर मग मलेशियाला सहा महिने होतो.
हा. तिकडे मग कसं परत इंटरव्ह्यू दिला का तुम्ही का त्या कंपनी थ्रू सिंगापूरच्या?
हा, त्या कंपनी विप्रो विप्रो थ्रूच गेलो.
विप्रो थ्रू सिंगापूरला आणि सिंगापूर थ्रू परत विप्रो थ्रूच मलेशियाला गेला काय?
हा, सिंगापूर, मग परत विप्रो थ्रू मलेशिया, असे दोन्ही ठिकाणी गेलो. मग ते मलेशिया वगैरे क्लिअर झालं.
हा
त्याच्यानंतर मग रिटर्न आलो.
हा
नंतर मग परत एक ऑस्ट्रेलियाचा प्रोजेक्ट आला.
हा बर.
तो लॉंग टर्म प्रोजेक्ट होता, म्हणजे जवळजवळ चार वर्षाचा विजा होता.
हा
आणि म्हटलं आता ठीक आहे, इकडे सर्व व्यवस्थित झालं होतं दोन हजार सोळाला.
हं, हं, हं,
पण अनफॉर्च्युनेटली काय झालं की एक आमच्या फॅमिली ऍक्सिडेंट झाला दोन हजार सोळा मध्ये.
हं, हं, हं. बर.
आणि तो एवढा जबरदस्त होता ऍक्सिडेंट की त्या गाडीमध्ये माझी पूर्ण फॅमिली होती, माझे सासरे आणि त्यांचे नातेवाईक आणि त्यांची बायको, अं, तर असे म्हणजे जवळजवळ चार लोक त्या ऍक्सिडेंटमध्ये एक्सपायर झाले घरातले.
हं, बर. हं, हं. अच्छा. घरातलेच.
आणि माझी फॅमिली म्हणजे दोन मुलं आणि माझी बायको हे देवाच्या कृपेने वाचले.
वा वा.
आणि त्याच्यामुळे मग मला सिंगा ऑस्ट्रेलियाचा जो जॉब होता तो सोडून यावं लागलं रिटर्न.
हा हा. तेवढ्याच.
आता आता मी ऑस्ट्रेलियामध्ये असतो, माझी मुलं ऑस्ट्रेलियामध्ये शिकत असतात.
हा हा हा.
पण ठीक आहे, तरी पण एक एनसीसी किंवा आर्मीने हे होतं की never give up, soldier never give up until his death, हे घोषवाक्य आहे आर्मीचं.
हम्म. Never give up. गोष्ट
त्याच्यामुळे आलो परत रिस्टार्ट.
रिस्टार्ट.
<laughs> ते आता मध्ये पिक्चर मूवी मध्ये हा ट्वेल्थ फेल.
मूवी निघाला होता की ट्वेल्थ फेल. रिस्टार्ट त्यात म्हणतात.
हा, त्याच्यामुळे मग परत अं, माझा टेन्थ फेल असं म्हणू शकतो आपण.
हा हा टेन्थ फेल.
<laughs> तेव्हा तो स्ट्रगल आहे. त्याच्यानंतर मग इथं आलं तर इथे किती, तिथे मला साडेतीन लाखाचं पॅकेज होतं ऑस्ट्रेलियाला.
ऑस्ट्रेलियाला.
मी इथे आलो तर इथे साठ सत्तर हजाराचं पॅकेज होतं.
हम्म, हम्म.
मग म्हटलं एवढ्यात काय महिन्याला, आणि तिकडे महिन्याला साडेतीन लाख होते.
साठ सत्तर हजार महिन्याला. हा. होय.
हम्म. मग तो इकडे, हा, मग इथं आल्यावर परत सगळं फायनान्शियल सगळं हे झालं, कोलॅप्स झालं.
खूप डिफरन्स.
मी मी दोन हजार सहाला मी पहिलं घर घेतलं. मी म्हटलं ना तुम्हाला पत्ता नव्हता.
हा हा पत्ता नव्हता बरोबर.
दोन हजार सहाला मी ऐरोलीत घर घेतलं, वन रूम किचन.
हा हा.
तर बायकोचा चार हजार पगार होता, माझा चार हजार पगार होता.
बर.
प्रेग्नंट होती ती, तर तेव्हा मी घर घेतलं दोन हजार सहाला.
हा.
आणि त्याच्यानंतर मग ऑस्ट्रेलियाचं हे इन्सिडेंट झाला, मग परत इथे येऊन परत जॉब स्विच केला.
हम्म. हा.
विप्रो सोडलं, एल टी आयला जॉईन झालो.
विप्रो सोडलं. एल टी आय झाला
एल टी आय म्हणजे एल एन टीची कंपनी आहे, L T I.
होय का? L T I.
त्या कंपनीत एल एन टी इन्फोटेक असं म्हणतात.
इनपुट.
तिथं मी साडेचार वर्ष काम केलं.
हा.
मीनवाईल मी पुण्यात घर घेतलं, दुसरं घर.
हम्म.
आणि नंतर मग दोन हजार दोन हजार वीस साली, एकवीस साली आता परत कॅपजेमिनीला लागलो.
हम्म.
हा, मॅनेजर एकवीसला मॅनेजर म्हणून आहे.
आत्ता दोन हजार एकवीस साली.
तिकडे सिनियर कन्सल्टंट होतो.
मॅनेजर म्हणून. हा.
आणि इकडे आता परत पुण्याला जुनं घर विकलं आणि नवीन घेतलं टॉवरमध्ये.
हा.
आणि गावी वगैरे घर बांधलं, थोडीशी जमीन वगैरे घेतली. आणि आता माझं सातारमध्ये पण थोडंसं चालू आहे प्लॅन डेव्हलपमेंटचा.
हम्म, हम्म.
असं सर्व ठिकाणी म्हणजे डेव्हलपमेंट करत आलो. वडिलांचं निंदवाईल जे कर्ज होतं ते कर्ज कर्ज पूर्ण आम्ही आई वडिलांनी, माझी बायको आणि मी, आई वडील बरोबर असायचे.
हा, ते पण सगळं नील केलं. हा.
दोन हजार सहाला वडील सरले आमचे.
हा.
त्याच्यानंतर तोपर्यंत सगळं कर्ज फेडलं होतं लोकांचं, म्हणजे ज्या सोसायट्या किंवा ज्या लोकांचे असे पैसे घेतलेले, जवळजवळ दोन अडीच लाख रुपये कर्ज होतं एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव साली.
बर. हम्म. बर.
माझ्याकडे म्हणजे हिसाब आहे त्याचा लिहिलेला अजूनही दोन हजार सालचा.
होय. होय.
पण ते सगळं कर्ज आम्ही लोकांचं म्हणजे पगार आणायचा, डायरेक्ट सोसायटीमध्ये भरायचा, तिथे काय असेल ते फायनल करायचे, बाबा अमाऊंट आज एकदम फेडतोय आम्ही, एवढे घ्या आणि विषय क्लोज करा.
फेडलं. जे त्याला जे हा. हा. हम्म.
मग एन ओ सी घ्यायच्या.
हा.
त्याच्या तीन चार सोसायट्या होत्या किंवा गावामध्ये सरपंच म्हणा किंवा असे ते लोक पोलीसमध्ये होते, त्यांच्याकडून पैसे घेतलेले, त्यांचे पाच टक्के दहा टक्के असे पैसे घेतले.
बर.
म्हणजे समजा दहा हजाराला दहा हजार व्याज, असे लोकांचे पैसे मी देऊन टाकले.
हा. होय.
कारण तुम्हाला म्हटलं ना, मी मायनस हंड्रेड मध्ये होतो.
मायनस हंड्रेड.
जगण्यासाठी माझ्याकडे काही पर्याय नव्हता.
काहीच नव्हतं.
किडनी विकायची आणि आपले जे पैसे मिळते ते वडिलांचं कर्ज भागवायचं, कारण वडील रिटायर झाले होते, आणि आपले जीवन संपवायचं.
होय.
म्हणजे असं एक थोडंसं आलो होतो मी. कीर्ती कॉलेजच्या समोर एक हे होतं, एक पानपट्टी होती, त्यांना मी येऊन विचारलं होतं किडनी कुठे विकली जाते.
हा. हा. होय.
हा, म्हणजे काहीच माहिती नव्हतं ना. त्याने मला हा हाकलले, त्यांनी चल म्हणे काय विचार.
काय पण विचारतोय.
हा <laughs> असा स्ट्रेस होता तो.
ते सुद्धा.
पण जेव्हा आध्यात्मिक प्रगती असते किंवा तुम्ही एक ही जशी हाताची मुठ्ठी आहे ती पकडून तुम्ही चालता, ती तेव्हा तुम्ही नुसतं एकच एज्युकेशन एज्युकेशन करून नाही चालत, तुम्हाला फॅमिली बरोबर घ्यावी लागते, अध्यात्म व्यवस्थित बरोबर घ्यावं लागतं, समाज व्यवस्थित घ्यावा लागतो.
हा. हा. चाल. होय. घ्यायला
आणि जीवनाचं सार्थक काय कशात आहे हे समजण्यासाठी ते पण थोडंसं शास्त्र अवगत केलं पाहिजे.
ती समज समजून घेतलं पाहिजे.
ते तेव्हा तुमची एक मोठी वज्रमूठ तयार होईल आणि मग तुमची जी सगळी सर्वांगीण विकास होईल असं मला वाटतं.
होय. विकास. आपण ब्रेक घेऊया.
हा.